नमस्कार मी शाहिद खेरडकर समाचार समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो पाहूयात एक विशेष बातमी मारत की जय श्री राम महाराज की जय शिवाजी बाबा की जय बोला सुनगर ताजुका है ता का पूजा घातली इथं बघा आता इथं जीवाशी खेळतात हे सर्वजण सर्वच हे अधिकारी पण खेळतायत हे थे ठेकेदार खेळत आहेत आज इथल्या परशुरामकरांना जीव धोक्यात झालेला आहे ज्या संरक्षण भिंत टाकायला पाहिजे होत्या त्या ले टाकलेल्या नाही हे जो हे या ज्या पद्धतीनं खालून फाउंडेशन घ्यायला पाहिजे होतं या संरक्षण भिंतीचं या साईटून सुद्धा ते फाउंडेशन सुद्धा नीट न केल्यामुळे हे दिवसेंदिवस रस्ते आहेत हे ब्रिजची क्वालिटी सुद्धा आपण बघताय भंगारमध्ये आज भंगारमध्ये तो ब्रिज विकला काढला जातो घातली सकाळी काय प्रकार काढला सगळ्या खचतोय या ठिकाणी बघितल्यानंतर सर्व खचत चाललंय सर्व येणं जाणं आता मुश्किल होणार आहे त्या साईडला सुद्धा काय कंडिशन आहे ती बघा म्हणजे मुंबई गोवाला मार्गाला दुसरा मार्ग काढायची वेळ आलेली आहे अशी परिस्थिती झालेली आहे अजून पाऊस पूर्णपणे पाऊस पूर्ण व्हायचा आहे या परिस्थितीमध्ये आताच ही कंडिशन आहे म्हणजे शंभर वर्ष पूजा का घातलेली आहे पूजा घातली म्हणजे सद्बुद्धी येऊ दे इथं जर का कुठं तार म्हणजे तार, त्रास असेल तो सुद्धा निघू हो दे आणि चांगलं काम होऊ दे आणि त्याचबरोबर हेनी जो काय चुक केले जेनी जेनी चुकलेला आहे ज्यानी ज्यांनी पैसा खाल्लाय ते जेलमध्ये जाऊन देत हे देवाला आम्ही साखडं घातलेलं आहे मनापासून साखडं घातलेलं आहे कारण हे पापाचा पैसा ज्यांनी घेतलाय हा गोरगरिबांना जो त्रास होतोय कित्येक जणांना आयुष्य आयुष्य बघायला लागतं आयुष्य बघायला लागतंय जायबंदी झाल्यानंतर पूर्ण कुटुंब आज बघा ना इथं सांगितलं आमच्या दादानी सांगितलं खाली काय जीवाला फार धोका आहे अतिशय त्या आमच्या कुटुंबातली म्हणजे चार मंसे चार माणसं गेलेत आज त्यांना सुद्धा दिवस म्हणजे रात्र आणि दिवस भीती वाटते हा भाग आहे ना हा सगळा भाग चिपळूणच्या विभागात येत नाही ह्याचा पेंडला ऑफिस आहे ऑफिस आहे नाही ना हो ना हे सगळेच अधिकारी इथलेच आहेत ना सगळे जे काय काम करतात इथलेच आहेत आम्ही त्या ठिकाणी वारंवार या सगळ्या ठिकाणी आम्ही देतोय एकाच मार्गावर देत नाही आमच्यावरती गुन्हे पण दाखल करतात गुन्हे झालेले आहेत पुणे नुसतं पेन नाही रत्नागिरीत देतोय कलेक्टरला देतो यांच काम आहे हेच येऊन फक्त फोटो काढतायत हे शायनिंग करतायत प्रत्यक्षात काय सर, नाव सांगा मला माझं नाव सुरेश सीताराम बहुतले काय समस्या इथं ज्या वेळेला पंधरा दिवसापूर्वी ही अखंड डोंगर खाली खचला थातूरमातूर चार वर्षापूर्वी जेव्हा डोंगर खचला होता आणि चार माणसं मिली कुंभारवाडी अख्खी कुंभारवाडीतली चार घरं गाळल्या गेली त्याच्यानंतर हे थातूर मातूर काम केलं ते सुद्धा पूर्णपणे वाहून गेलं आणि म्हणून आणि आत्ता आम्ही आज बघतो ते आज या ठिकाणी पूर्ण रस्ताच खाली खोचलेला आहे या ठिकाणी नुसत्या रस्त्यावरती फक्त शिमेंट हांतरण्याचं काम करतात बाकी खाली काही सुद्धा त्यांनी पुन्हा पुन्हा केलेलं नाही नुसतं सिमेंट हांतरून कुठला स्पॉट आहे इथं काय ह्याच्या खाली काय आहे ह्याच्या खाली दुसरा ब्रिज आहे छोटा ब्रिज आहे खाली जायला शेतावर जाणाऱ्या लोकांसाठी अंडर अंडरपास आहे या ठिकाणी किती धोका वाटतोय तुम्हाला वाढीला काय धोका गाव खाली येण्याच्या परिस्थितीमध्ये ही एकवीस घरं तर त्यांना आम्हाला त्यांची स्थलांतरित करायला सांगितलं ते पूर्णपणे धोकादायक आहे देवस्थान परशुरामांचं मंदिर धोकादायक आहे खालची वाडी जर हे डोंगर खचला तर आखी वाढीच्या वाडल्या गाडल्या किती कार्यकर्ते इथं आले काय संदेश देत आहे पन्नासशे कार्यकर्ते कोणाला माहिती नव्हतं पण कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही हजर आहोत बोला या ठिकाणी लवकरात लवकर यांच्यावरती हे जे काय जे ता तात्काळ तांब नवीन काम झालं पाहिजे हा नवीन रस्ता झाला पाहिजे थातूर थातूरमातूर काय झालं नाही पाहिजे नवीन आला नवीन आला कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन यांना यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे यांना बक्षीस नव्हे हेनी इथं काही करायचं ना नवीन द्यायचं हे बक्षीस होता कामा नये यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि हे लोक जेलमध्ये गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे समस्या म्हणजे आता मी पेड्याचा संतोष चोपडे आज अक्षरशः पेढे हा जीव मुठीत घेऊन जगतोय कारण गेली आता ही खाली डोंगर खाली पायथ्याला आज जवळजवळ दोन हजाराची वस्ती आहे आज आपले प्राण बा किंवा ग्रामसेवक वगैरे आम्हाला इकडे नोटिसा देतात तुम्ही सांगा स्थलांतर करायला सांगता ही इत, इथली पूर्वज जी लोक आहेत स्थलांतर होण्यासाठी काहीतरी तुम्ही त्याचे नियोजन केलं आहे का आज रस्त्याची तर अशी अवस्था आहे आता सगळ्यांनी यांनी सांगितलं आहे की रस्त्याची अवस्था काय कारण आम्हाला रात्रंदिवस झोप लागत नाही कारण हे कधीही डोंगर खाली येऊ हो शकतो आता तुम्ही हे टप्पे बघत आहे इथले चार टप्पे तर खाली गेलेत मोरेवाडचे मागच्या वेळी कुंभारवाडी अक्षरशः ते आता सांगितल्याप्रमाणे म्हणजे काय विषय आहे कशाला काय निर्माण होतो धोका नाही बोला, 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 नाम बोला एक एक बोगस, काम बोगस आहे हे इथं सगळं टक्केवारी घेण्याचं काम सगळं चाललेलं आहे आणि आम्हाला दोन्ही गावाला भीतीच्या वातावरणात आज आम्हाला जगावं लागतं काय धोका काय निर्माण झाला धोका म्हणजे कसा हा जो घाट घाटामध्ये जे काम बन काम केलं ते त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही सगळ्यात व्यवस्थित जर का ग्रामस्थांना खाली गाव आहे हा गाव भली मोठं गाव आहे गाव आहे चार मृत्यू झालेले आहेत इथे खाली वरती सुद्धा दरड कधी येईल आणि वरची दरड आली की डायरेक्ट खाली जाऊ शकते इतकी दयनीय अवस्था आणि हे खच जात हे जायला खाली वेळ वेळ नाही लागणार आहे हे झाल्यानंतर अडत बसण्यापेक्षा आम्ही सत्यनारायण महाराजाला पण कृपा केलेली आहे की यांना बाबा शासन आहे शासनाला जाग येऊन दे आणि लवकरात लवकर हे जे बोगस काम केले हे एकाच ठिकाणी होत नाहीये ह्याच्या अगोदर इथे झालंय त्याच्या खाली झालेला आहे सगळ्याच ठिकाणी आज ब्रिजसुद्धा एवढा मोठा ब्रिज खर्च करूनसुद्धा हा गोरगरिबांच्या खिशातलाच पैसा आहे गोरगरिबांच्या खिशातला पैसा आहे जो आपल्याला आपण इन्कम टॅक्सच्या माध्यमातून घरपट्टीच्या माध्यमातून या सगळा जो टॅक्स भरतो तो टॅक्सचाच पैसा हा, हा लुबाडला गेला आहे आणि त्याच्यामुळे क्वालिटीचं काम झालं नाही आणि मोखांड मोखांड बिरताय दे लोक त्याला काही कोण करू शकत नाही आणि म्हणून जो धाक असतो कायदा काय असतो आणि म्हणून सांगितलंय ब्रिटिशांवरती विश्वास होता आज ह्यांच्यावरती कामावरती विश्वास कोणाचा राहिला नाही आणि ज्यांना ज्यांना पुनर्वसन कोणाला करायचं असेल तर शासनाने ज्या पद्धतीनं तर डबल द्यायला पाहिजे डबल आता दिलं नाही चौपट हे दिलं नाही त्याच्यापेक्षा कारण फार बेकार कंडिशन आहे रात्रंदिवस राहू शकत नाही त्याच्यामुळे जी एकवीस गुरु आहेत त्यांच्या कोणाची असते कोणाची मागणी असेल कारण जीवाला झोप लागत नाही इतकी रात्रंदिवसा लोकांच्या सर्वसामान्यांच्या फार मोठ्या तक्रारी आहेत हे कधीही उठून खाली येईल हा परशुराम घाट म्हणजे जे पहिलं होतं चा ते बरं होतं त्याच्यापेक्षा फार मोठं दुखणं करून ठेवलेलं आहे आणि म्हणून मायबाप सरकारला सगळ्यांनाच म्हणजे कोणाला राग बीक काय येऊ दे नको ह्याच्यावर चांगला निर्णय त्या निर्णय काढावा आणि हा कोकणचा जो आहे एवढ्या वर्षाचा एवढ्या वर्षाचा जो काय कोकणाला रस्ता पाहिजे बघा तिकडनं एक बाजू ठेवली काय अवस्था आहे राज रोड टू व्हीलरवाले पडत आहेत काही चिंता नाही